नमस्कार, Viya मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण black tea म्हणजे दूध न टाकलेला चहा किंवा त्याला आपण कोरा चहा असेही म्हणतो. त्या कोरा चहा पिण्यामुळे आपल्याला अनेक असे फायदे होत असतात. दुधाच्या चहापेक्षा निश्चितच काळा चहा अत्यंत कैक पटींनी फायदेशीर असतो. तो कसा, त्याविषयी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे, त्याचे फायदे सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर तुम्ही Viya marathi channel अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरील अपलोड होणारा नवीन व्हिडिओ सर्वात आधी बघा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर मी जी माहिती देणार आहे तुम्हाला ती माहिती उपयुक्त असणारच आहे आणि ती माहिती तुम्ही मिस होऊ नये म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजची माहिती. आजची माहिती मी तुम्हाला आधीच सांगितलं की आज आपण या व्हिडिओमध्ये black tea, कोरा चहा याचे अत्यंत गुणकारी फायद्यांची माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही दुधाचा चहा घेत असणार तर माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की आजपासून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही black tea घ्यायला सुरुवात करा, कारण black tea घेतल्याने तुम्हाला जे फायदे होणार आहेत ते जबरदस्त असणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही black tea घ्यायला सुरुवात केली तर तुम्हाला पहिला फायदा मिळेल तो म्हणजे आपला मेंदू दिवसभर ऍक्टिव्ह राहतो, तल्लख राहतो, त्याला थकवा येत नाही. विशेषतः जे लोक बौद्धिक काम करतात त्यांनी black tea घ्यायला काहीच हरकत नाही, कारण बौद्धिक काम करत असताना आपल्या मेंदूला थकवा जाणवत असतो. तो जाणवू नये म्हणून आपण black tea घ्यावा, त्याने आपला मेंदू तल्लख राहतो, ऍक्टिव्ह राहतो. तर हा होता black tea घेण्याचा पहिला फायदा. दुसरा फायदा असा आहे मित्रांनो, जे लोक आपल्या कामानिमित्त किंवा काही कारणानिमित्त सतत टेन्शनमध्ये असतात, तणावग्रस्त असतात, नैराश्यामध्ये असतात, तर त्यांनी black tea घ्यायला हरकत नाही. कारण ब्लॅक टी मध्ये जेव्हा आपण black tea घेतो तेव्हा त्यामध्ये त्या शरीरामध्ये त्या मेंदूमध्ये, त्या सेल्समध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार होत असतो. म्हणून जी लोक सतत कामाचं टेन्शन घेतात किंवा त्यांना टेन्शन येतं त्या लोकांनी black tea घ्यायला हरकत नाही. तर तिसरा फायदा असा आहे मित्रांनो, तो म्हणजे कॅन्सरपासून बचाव. ऐकून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटलं असेल, पण हे खरं आहे. जी लोक ब्लॅक टीचा नियमित उपयोग करतात, नियमित घेतात, त्यांना कॅन्सरपासून बचावण्याची क्षमता त्यांच्या शरीरामध्ये डेव्हलप झालेली असते. black tea हा प्रामुख्याने माउथ कॅन्सर, स्टमकचा कॅन्सर, त्यानंतर महिलांमध्ये स्तन कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आपण ज्याला म्हणतो, ते न होऊ देण्यासाठी आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची शक्ती निर्माण करत असतो आणि आपण कॅन्सरपासून बचाव करू शकतो. म्हणून आपण ब्लॅक टीचं सेवन केलं पाहिजे. चौथा फायदा असा आहे मित्रांनो, तो आपल्या हार्टसाठी. बघा, काही लोकांमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण सतत वाढत असतं, ते कमी करण्यासाठी ते दवाखान्यात औषधं वगैरे चालूच असतात. पण त्यांनी जर समजा black tea घ्यायला सुरुवात केली तर त्यांचं कोलेस्ट्रॉल कमी होण्यास black tea देखील मदत करत असतो. आणि black tea घेतल्यानंतर त्यांचं रक्त जे आहे ते गोठण्याची जी क्षमता आहे ती अत्यंत कमी होत असते. परिणामी आपलं हार्ट मजबूत होतं आणि आपल्याला हार्ट अटॅकची भीती राहत नाही. म्हणून ज्या लोकांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे आणि ज्यांना कोलेस्ट्रॉल वाढू द्यायचं नाही आहे त्यांनी ब्लॅक टीचं सेवन करायला हरकत नाही. तर black tea हा हृदयासाठी अत्यंत गुणकारी आहे, म्हणून त्या लोकांनी ब्लॅक टीचं सेवन करायला हरकत नाही. त्यानंतर पुढचा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे सतत आपल्याला जर गॅस होत असेल, अपचन होत असेल, पोटदुखी होत असेल तर तुम्ही black tea घ्यायला हरकत नाही, कारण black tea घेतल्यानंतर पचन संस्थेमध्ये सुधार होण्यास देखील हा black tea मदत करत असतो. त्यामुळे सतत होणारं अपचन, गॅस या प्रॉब्लेम पासून तुम्ही सुटू शकता, तुम्हाला या प्रॉब्लेम पासून सुटका मिळू शकते. म्हणून तुम्ही black tea घ्यायला हरकत नाही. जर तुमची पोटदुखी होत असेल, जर तुम्ही पोट दुखत असताना समजा black tea घेतला तर तुमचं पोट दुखणं देखील बंद होऊ शकतं. जर तुम्हाला डिसेंट्रीचा त्रास असेल तर डिसेंट्री होत असतील तर तुम्ही जर ब्लॅक टीचं सेवन केलं तर तुमची डिसेंट्री सुद्धा थांबू शकते. त्यानंतरचा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे लठ्ठपणा, ओबेसिटी. या काळातली सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे वाढलेलं वजन. वाढलेलं वजन कमी करण्यासाठी लोक काय नाही करत, कोणी जिम लावतो, कोणी औषधं घेतं, कोणी हे घेतं, कोणी ते घेतं. पण आपल्या घरामध्ये असणारा black tea जर घेतला तर तो लठ्ठपणा कमी करण्यासाठी देखील मदत करत असतो. का? तर त्याच्यामध्ये जे कॅलरीयुक्त दूध असतं ते दूधच त्याच्यामध्ये नसतं. त्यामुळे हा black tea ज्यांना लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी घ्यायला हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel subscribe करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.